Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये 16 तारखेला आपल्या सर्व वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आपल्या सर्व गोरगरिबांचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब हे आपल्या श्रीगोंद्यामध्ये माझ्या प्रचारासाठी येत आहेत. त्यानिमित्त खरे तर त्यांच्याबरोबर आता आपल्या जवळचे आपले सहकारी मित्र अरुणराव जाधव साहेब हे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. लक्ष्मण हाके हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. तसेच दुसरे आपले आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक कला आणि त्यामधून आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, देशाच्या बाहेर लावणी सम्राट म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं असे स्वरूप पुणेकर आणि वाघमारे साहेब असे अनेक वंचितचे नेते मंडळी 16 तारखेला दुपारी 2 वाजता या ठिकाणी येणार आहेत. अशी भव्य सभा ही आपल्या श्रीगोंद्यामध्ये होत आहे. त्या सभेसाठी निमंत्रित करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. त्यानंतर मला खात्री आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्या भारत देशाची घटना दिली आणि त्याच्या आधारे आपला हा देश चालतो. परंतु आता आपण पाहतोय आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीच्या लोकांमधले एक चीड निर्माण झालेली आहे. एक असे प्रस्थापित लोक आहेत, जे कारखानदार लोक आहेत, यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेरण्यासाठी आज त्यांनी चालवलेली हालचाली आहे ह्या आपण पाहतोय की प्रत्येक कार्यकर्ता आज एक कार्यकर्ता ह्या स्टेजवरती, दुसऱ्या दिवशी त्या स्टेजवरती, हे सगळे सौदेबाजी आपल्या ह्या मतदारसंघामध्ये चाललेले आहे. परंतु मी एक असा उमेदवार आहे की माझी निवडणूक हे सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये मला 100% खात्री आहे, 100% मी निवडून येणार आहे. आणि एक वंचित बहुजन आघाडीचा आमदार म्हणून सभागृहात मी जाणार आहे. त्याचं कारण एक आहे, आतापर्यंत ह्या प्रस्थापित मंडळींनी कधीच कोणाला राजकारण असेल, वैयक्तिक असेल, हे मदत करण्याचे काम केलं नाही. विकास म्हणजे स्वतःचा विकास, त्याला ते तालुक्याचा विकास म्हणतात. यांना जनता आता कंटाळलेली आहे. जनता यांच्या विश्वास राहिलेला नाही, म्हणून आता त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आणि 16 तारखेची सभा झाल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी कळणार आहे की मी कुठल्याही या ठिकाणी नियोजन न करता एक प्रेमापोटी आज सर्व गोरगरीब जनता आज माझ्या पाठीशी उभा आहे. मी प्रत्येक गावात जातोय. माझ्याकडे यंत्रणा कमी आहे, मनुष्यबळ कमी आहे, तरी माझ्यासाठी गोरगरीब माणसं आज रस्त्याने पायी हिंडतायत, कोणी स्वतःच्या गाडी हिंडतायत. म्हणून मला निश्चित खात्री आहे, मी या निवडणुकीला निवडून येणार आहे. आणि गेली 40 वर्षापासून जे प्रश्न आहेत ते प्रश्न तसेच आहेत, पण आज मात्र ते वैयक्तिक जीवनाबद्दल टीका करतात. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, पण जे 40 वर्षाचे प्रश्न हे सोडणार कोण? पिढ्याची पिढ्या गेल्या, परत त्यांच्याच घरातली माणसं उभा राहायला सुरुवात केली. म्हणजे कित्येक पिढ्या त्यांना आमदारकी दिल्यानंतर हे प्रश्न सुधरू शकतात, हा खरा सवाल माझा आहे. हे प्रश्न कुकडीचा पाणी, साखर योजना, कुकडीचा बोगदा असेल, MIDC असेल, तरुण रोजगाराचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील, हे सगळे सोडण्यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. म्हणून मी 100% निवडून येणार आहे आणि सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी सभेला यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ही होणारी जी निवडणूक आहे, ही निवडणूक इथल्या आरक्षणाच्या बचावासाठी आहे. इथला OB, SC, ST आणि त्याचबरोबर इतर काय समूह जो अल्पसंख्याक आहे, या समूहाचं उद्याची विधानसभा झाल्यानंतर आरक्षण संपणार आहे. हे आरक्षण संपू नये म्हणून विधानसभेमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी मायनॉरिटी आणि ओबीसी मध्ये आमदार निवडून आले पाहिजे, जेणेकरून हे जाणारं आरक्षण आहे ते वाचवण्यासाठी विधानसभेमध्ये जाण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने कंबर कसलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की या निवडणुकीकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण ही निवडणूक जी आहे साखर सम्राटाच्या विरोधामध्ये भाकर जे जे गरीबातला गरीब माणूस कष्टकरी आहे त्याची ही लढाई आहे. वतनदार माणसं आहे तर एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. या दोघांच्या लढाई, या लढाईकडे पूर्ण नगर जिल्ह्याचं लक्ष आहे. आम्हाला विश्वास आहे की त्या श्रीगोंदा मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती लोकांनी ताब्यात घेतलेली आहे, ती नेत्याच्या हातातून ती निवडणूक केलेली आहे. जनता जे ठरवील तोच आमदार होईल. जनतेची पसंती ही या ठिकाणी अण्णासाहेब शेलारांना आहे. यासाठी सर्व जनतेना संबोधित करण्यासाठी 16 तारखेला येथे आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांची जाहीर सभा आहे.
Subscribe.